श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल व्हिडिओ आला नाही त्याबद्दल सर्वप्रथम तुमची माफी मागते. काही कारणामुळे, काही कारणास्तव काल व्हिडिओ आला नाही. काही काम होतं मला, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बरेच सारे असे कमेंट्स येतात, मेल येतात, मला फोन येतात, रोजचे भरपूर फोन येतात. काही मी रिसीव्ह करू शकते, काही मी रिसीव्ह करू शकत नाही, कारण एका दिवशी एवढे फोन अटेंड करणं मला सुद्धा खूप अवघड असतं. आणि व्हॉट्सअपला मेसेज बघाल तर नऊ साडेनऊ हजार मेसेज पेंडिंग आहेत, त्यामुळे तेही सगळे बघणं शक्य होत नाही. पण त्यातल्या त्यात जो क्वेश्चन रिपीट होतो, ज्याच्यावर जास्त लाईक्स येतात, असे पॉइंट्स मी उचलते आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवते. त्यामधलाच एक प्रश्न आज आहे की ताई, घराला नजर लागते तेव्हा काय करावे, म्हणजे लक्षणे आणि उपाय. आज आपण दोन्ही पाहणार आहोत की घराला नजर लागते तेव्हा काय करावे, लक्षणे आणि उपाय. लक्षात घ्या, आपलं घर भाड्याचं असू दे किंवा स्वतःचे असू दे, घर म्हणजे आपण नुसत्या भिंती नसतात, तर आपण आपल्या कुटुंबाला म्हणजे आपली मुलं, आपली काय जी फॅमिली असेल, पती असेल, पत्नी असेल, सासू सासरे, जावा नंदा, काय जे असेल, या सगळ्याचं मिळून एक कुटुंब तयार होतं. नुसतं पती पत्नीचं लग्न होत नाही, तर पूर्ण कुटुंबाचं एकमेकाशी लग्न होतं. म्हणजे पतीचीही जबाबदारी असते की पत्नीच्या संपूर्ण कुटुंबाकडे लक्ष द्यावे आणि पत्नीचीही जबाबदारी असते की पतीच्या संपूर्ण कुटुंबाकडे लक्ष द्यावे. हे दोघांनाही लागू होतं आणि दोघांनीही हे शंभर टक्के केलं तर शक्यतो घरामध्ये कोणत्याही अडचणी येत नाहीत. पण हे करून सुद्धा कधी कधी नजरबाधा ही होतेच होते. जसं की घरात खूप छान लहान बाळ असेल, सुंदर बाळ असेल, घरात खूप छान वस्तू असतील किंवा अचानकच तुम्ही शून्यातून प्रगतीपथाकडे जात असाल, लोकांच्या नजरेत ते येत असेल, तर अर्थातच घराला नजर लागते. आपल्या स्वामी भक्तांच्या घराला कमी नजर लागते, कारण जिथे स्वामी म्हणजे साक्षात जिथे दत्तगुरु तिथे नजरबाधा ही खूप कमी होते. त्यामुळे मी नेहमी सांगत असते की नजरबाधेसाठी सगळ्यात पहिला उपाय की घराच्या हॉलमध्ये महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती मोठा अवश्य लावा. फॅमिली फोटो चुकूनही हॉलमध्ये कुणीही लावू नका. फॅमिली फोटो ज्या घरात आनंदी असो, कसलाही फॅमिली फोटो असो, त्या घराला नजर लागलीच म्हणून समजा. म्हणून हॉलमध्ये आपला फॅमिली फोटो कधीही लावू नका.
खरं तर लावूच नये, पण तुम्हाला खूपच इच्छा असेल तर तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही तो फोटो लावू शकता. मात्र हॉलमध्ये अशा प्रकारचे फोटो लावू नयेत. तुम्ही हॉलमध्ये दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांचा फोटो लावा आणि मग बघा की निगेटिव्हिटी तुमच्या घराकडे फिरकणार देखील नाही आणि नजर बाधा तुमच्या घरावर होणार नाही. घराला नजर कधी लागते त्याची लक्षणे आणि उपाय. आता तुम्ही म्हणाल ताई भाड्याचं घर आहे. हो, भाड्याच्या घराला सुद्धा आपण सजवतो, सावरतो, त्यामध्ये आपलं कुटुंब राहतं, आपण त्यामध्ये रोजची पूजा, धर्म किंवा चुकीच्या बरोबर सगळ्या गोष्टी करत असतो, त्यामुळे तिथेही नजर बाधा लागते आणि स्वतःच्या घराला तर बोलूच नका, म्हणजे लागूच लागू शकते की या व्यक्तीची एवढी प्रगती कशी होतीये किंवा या घरामधली सगळी माणसं एवढी आनंदी कसे आहेत, हे काही लोकांना बघवत नाही. आणि स्त्रिया काही काही मुळात स्त्रिया इतक्या कच्च्या कानाच्या असतात की कुणाचं काहीही ऐकून आपल्या संसारावर त्याचा विपरीत परिणाम घडवतात. तर हे करू नका. स्त्री आणि पुरुष दोघांनाही मी हे सांगेन की कोणाचंही ऐकून आपला स्वतःचा संसार बर्बाद करू नका. तर आपल्या व्यक्तीवर आपणच, म्हणजे ते भले सासू सुनेचं नातं असू दे, पती पत्नीचं असू दे, जावा जावांचं असू दे, ननंद भावजाईचं असू दे, मुलगा आई मुलगी आई यांचं नातं असू दे, मुलगा वडील मुलगी वडील यांचं नातं असू दे, या संपूर्ण नात्यामध्ये जर विश्वासाचा खांब रोवलात तर तुमचं नातं कधीही डगमगणार नाही आणि तुमच्या घराला आणि तुमच्या नात्याला कधीही नजर लागणार नाही. विश्वासाचा खांब जेव्हा हलतो तेव्हा घराचं मूळ हलतं. माझ्या स्वतःवरून मी तुम्हाला सांगते की जेव्हा घरातल्या एका व्यक्तीचा दुसऱ्या व्यक्तीवरचा विश्वास उठतो तेव्हा घराचं मूळ हलतं आणि मग त्याचे विपरीत परिणाम आपल्याला पुढे भोगावे लागतात. म्हणून कृपया आपला जो जो कोणी लाईफ पार्टनर आहे त्याच्यावर किंवा तिच्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. काहीही चुकत असेल, काही चुकीचं वाटत असेल, आपापसात बसून बोला. मात्र तिसऱ्या कुणाच्या सांगण्यावरून किंवा तिस आपल्याला वाटतंय म्हणून किंवा तुम्हाला वाटतंय म्हणून आपला संसार जो आहे तो फुललेला संसार कोमेजून देऊ नका. हे माझं माझ्या प्रत्येक मैत्रिणीला, बहिणीला, ताईला, काकूला, प्रत्येकीला आणि सगळ्या दादांना ही माझी नम्र हात जोडून विनंती आहे. आता पुढे बघूया अजून काय नजरबाधा होते. काही वेळेस काय होतं, घरातल्या इलेक्ट्रिक वस्तू बंद पडतात, अशा वेळेस सुद्धा नजरबाधा लागू शकते. घरातला अचानक नळ लीक होतो, अशा वेळेस सुद्धा नजरबाधा असते. किंवा घराच्या भिंतीला तडे जाणे, घराच्या भिंतीचे पापुद्रे जाणे हे सुद्धा घराला नजर लागल्याची लक्षणे आहेत. घरामधल्या व्यक्ती अचानक आजारी पडू लागणे, लहान मूल असेल तर ते सतत रडणे, अचानकच शाळेत जायला नाही म्हणणे, अभ्यासात मागे पडणे, नापास होणे किंवा ती मुलं जी आहेत ती वेगळ्या मार्गाला लागणे, फोनचा त्यांना अतिप्रमाणात जास्त नाद लागणे, तुम्हाला मुलांनी उलटे बोलणे, ही सगळी नजर लागण्याचीच लक्षणे आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये अपघात होणे, घरामध्ये मोठाली संकट येणे, व्यक्ती ॲडमिट होणे, ताप येणे, अखंड डोके दुखणे, झोपेमध्ये जे आपण म्हणतो ना रात्री बे विचित्र स्वप्न पडणे, स्वप्न पडून दचकून उठणे, ही सगळी कारणे असतात. अतिविचार किंवा नजर लागणे या गोष्टीमुळे हे सर्व होतं. आणि यापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर आपल्याला सगळ्यात आधी महाराजांची सेवा हा सगळ्यात मोठा मार्ग आहे. सगळ्यात पहिला उपायच म्हणा की महाराजांची सेवा आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा ज्या घरामध्ये जप होतो किंवा अखंड जप लावला जातो त्या घरामध्ये नजर बाधा कधीही लागू शकत नाही. आता लागलीच आहे, लागू शकत नाही हा पर्याय वेगळा, लागली आहे पण आम्हाला ती काढायची आहे, अशा वेळेस काय करावं? तर अशा वेळेस तुम्हाला मी एक दोन तीन उपाय या ठिकाणी सांगत आहे, ते तुम्हाला करायचे आहे. गुरुवारी दत्त किंवा महाराजांची मूर्ती घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे, सुंदर सगळं आपण फूल अत्तर जे काही आपली सेवेमध्ये आहे ते सगळं काही करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा नुसतं श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी गुरुवारी जप करायचा आहे. ते झाल्यानंतर हनुमान चालीसा आणि भीमरूपीचे जोरात पठण करायचे आहे आणि दत्त महाराजांजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या घराला लागलेली भूत प्रेत बाधा करणी किंवा वाईट नजर हे सगळं काही निघून जाऊ दे. आणि दोन उदबत्त्या हे सगळं करताना लावायचं आणि त्याची जी विभूती आहे ती विभूती घरातल्या पाण्यात घाला, सगळ्यांनी ते पाणी पिऊ दे किंवा प्रत्येकाला लावा. लावून आता समजा सासू नाही घेत, एखादी सासू अशी असते की मला काय लावतीयस, अशा सुद्धा घरामध्ये सासू आहेत, अशा सुद्धा सुना आहेत ज्या ऐकत नाहीत. अशा वेळेस अन्नामध्ये पाण्यामध्ये तारक मंत्र म्हणा की निश्चंक हो निर्भय हो मनारे, हा तारक मंत्रामध्ये इतकी पॉवर आहे की हे स्वामी समर्थांचं सगळ्यात मोठं अमृत त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. एक ग्लास पाणी घ्या, त्याच्यावर तारक मंत्राची सेवा करा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा, ऑर्गॅनिक उदबत्ती लावा, त्याचा अंगारा त्यात पडू दे आणि ते जे पाणी आहे ते घरातल्या सगळ्यांनी प्या. बघा तुमच्या घरातली सगळ्या व्यक्ती सुधारण्यास मदत होईल. कुठलीही बाहेरची बाधा, नजर बाधा, कोणतीही बाधा तुम्हाला लागलेली असेल तर ती दूर होईल. त्याचप्रमाणे सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर जाळा. मी नेहमी सांगते, गोल कापूरवडी जाळायची नाही तर भीमसेनी कापूरच घरामध्ये जा प्रज्वलित करायचा. आपल्याकडे मिळतो, हवा असेल तर तुम्ही सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर संपर्क साधू शकता. दत्त महाराजांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे मिळेल, ती सुद्धा वाडीमध्ये जाऊन त्याच्यावर अभिषेक करून तुम्हाला मिळेल. तर ती जी विभूती आहे ती सगळ्यांनी लावा, पाण्यामधून घ्या आणि कधीही लहान मूल रडतंय वाटलं किंवा तुम्हाला काही वाटलं तर ती विभूती सगळ्या घरामध्ये फुंका. हे जे लहान लहान उपाय आहेत ते दिसायला लहान आहेत, मात्र याचं काम खूप मोठं आहे. तुमच्या घराला लागलेली नजर किंवा तुमच्या घरामध्ये होणारे वादविवाद किंवा तुमच्या म्हणजे लहान मूल दचकतंय घरात, लहान मूल ओरडत उठतंय, तुम्हाला स्वतःला त्याचा त्रास होतोय, तुम्ही स्वप्न पडून उठताय, या सगळ्यासाठी तारक मंत्रासारखी सेवा नाही. तारक मंत्राची सेवा करा आणि या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही दूर राहू शकता. आणि अजून एकदा सांगते की फॅमिलीचे आनंदी फोटो चुकून चुकून चुकूनही हॉलमध्ये लावू नका. ज्या गोष्टींचे अनुभव मी घेतले आहेत किंवा जी काही ग्रंथ मी वाचते ज्योतिषशास्त्रातले, त्यानुसार मी तुम्हाला सांगते की हसरा फोटो लावा, तुम्हाला इच्छा असेल तर, पण तो बेडरूममध्ये लावा किंवा सरळ अल्बममध्ये बघा आणि तुमच्या फॅमिलीचा आनंद घ्या, पण दुसऱ्याच्या नजरेत येईल असं लावू नका. आपण आपल्या म्हणजे लाईफ पार्टनरवर संपूर्ण विश्वास ठेवा. कितीही काही झालं तरी तो डगमगून देऊ नका. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या घरामध्ये नजर बाधा आली तरी ती कशी घालवायची हे आपलं आपल्यालाच माहीत असतं. कधी कधी सख्खेच नजर लावून जातात. आपल्याला वाटतं सख्खा भाऊ आहे, सख्खी बहीण आहे, सख सख्खी जाऊ आहे, सख्खी नणंद आहे, पण त्यातलंच कोण आपल्या घरामध्ये वाईट दृष्टीनं बघतंय हे आपल्यालाच माहीत नसतं. आणि एकदा का घराचा खेळ खंडोबा झाला तर तो निस्तरताना मग फार त्रास होतो आणि अत्यंत मग दुर्वस्था होते म्हणजे घरांची. मी अनेक घरं अशी पाहिलेली आहेत जिथे मी व्हिजिट करते, जिथे मी काही गोष्टी सांगते की आता असं नाही असं करा, वास्तू व्हिजिट ज्याला म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्हाला दररोज हे करायचं आहे. गुरुवार सोडून दररोज फरशी पुसायच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे सुद्धा घराला नजर लागत नाही. आणि कापूर वाजवून घंटी घरात फिरवणे यासारखा तर उपायच नाही. खरं सांगते, करून बघा. घरामध्ये शंख असेल, शंख कुणाला वाजवता येत असेल तर रोज शंखध्वनी, घंटाध्वनी, टाळध्वनी हे घरामध्ये झालं पाहिजे. हे ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये नजर शक्यतो लागत नाही आणि लागलेली नजर लवकर उतरते. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय पुढे जाऊ नका. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपले स्वामी माझे सर्वस्व हे चॅनेल बघायला विसरू नका आणि सुनेत्राज लाईफस्टाईल हे चॅनेल सुद्धा बघायला विसरू नका. स्वामींची गाथा अजून एक चॅनेल आहे, त्याच्यावर लवकरच काम करेन. आज आज मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुनेत्राज लाईफस्टाईल आणि स्वामी माझे सर्वस्व या दोन चॅनेलची लिंक देत आहे. त्या चॅनेलला जाऊन नक्की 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 सबस्क्राईब करा आणि अवश्य त्या चॅनेलला भेट द्या. श्री स्वामी समर्थ.